नमस्कार, श्री शिवाय नमस्तुभ्यम, ओम नमः शिवाय. आजपासून आपण एक नवीन सिरीज सुरुवात करणार आहोत, ती आहे शिवमहापुराण. यातील सर्व कथा ह्या मराठीत असणार आहेत. जर तुमची महादेवावर श्रद्धा असेल तर ही सिरीज पूर्ण पहा. चला तर मग सुरुवात करूयात. ओम नमः शिवाय. आजपासून आपण सुरू करतो शिवमहापुराणाचा पवित्र प्रवास. या पुराणात महादेवाचा अनादी इतिहास, जगनिर्मितीचे रहस्य आणि शिवतत्वाची अद्भुत महिमा हे पाहणार आहोत. आज आपण ऐकू पहिला अध्याय, सृष्टीपूर्व काळ आणि शिवतत्वाचा अनादी प्रादुर्भाव या अध्यायामध्ये सांगितलेला आहे. सूत मुनी म्हणतात, हे ऋषींनो, ब्रह्मांडाची निर्मिती होण्यापूर्वी काहीही नव्हतं. ना दिवस होती, ना रात्र होती, ना पृथ्वी, ना आकाश, ना दिशा, ना वेळ. फक्त पूर्ण अंधकार आणि पूर्ण शांतता. जेव्हा काहीच अस्तित्वात नव्हतं त्या काळाला प्रलय काळ म्हणतात. या प्रलय काळात मात्र एक दिव्य, अमूर्त, अनादी तत्व होतं, ते म्हणजे शिवतत्व. हा शिव कोणत्याही रूपाचा नव्हता, पण सृष्टीचा आधार याच्यात सूक्ष्म रूपाने अस्तित्वात होता. शिवतत्वातून प्रकाशाची निर्मिती झाली. असं म्हणतात की कालांतराने त्या शिवतत्वातून एक दिव्य कंप, एक ऊर्जा निर्माण झाली. या ऊर्जेतून प्रकट झाला एक तेजस्वी प्रकाश, जो स्वतःला व्यापून जगभर पसरला. हा प्रकाश म्हणजे शिवाचा अनादी तेजरूप. या तेजातून नंतर निर्माण झाले ब्रह्मा, विष्णू, महेश. ब्रह्मादेव हे सृष्टी निर्माता, विष्णुदेव हे पालनकर्ता, महेश हे संहारकर्ता. पण हे तीनही देव स्वतंत्र नाहीत, ते शिवतत्वाच्या कार्यातून प्रकट झाले. विष्णूचा जन्म आणि तप. शिवतत्वातून प्रथम विष्णू प्रकट झाले. ते अनंत जलात विश्राम करू लागले. पण त्यांच्या मनात एक प्रश्न होता, मी कोठून आलो? मी कोण आहे? माझं कार्य काय आहे? तेव्हा त्यांनी हजारो वर्ष तप केला आणि त्यानंतर त्यांना शिवतत्वातूनच एक आवाज आला, हे विष्णू, तू पालन करता आहेस. तुझं आणि माझं तत्व एकच आहे. नंतर जन्म आणि वाद. यानंतर जलातून प्रकट झाले ब्रह्मा. ब्रह्मदेवांनाही तोच प्रश्न पडला.
मी कोण आहे? तेव्हा विष्णू आणि ब्रह्मा देवाची दोघांचीही भेट झाली. दोघांनीही आपापली सत्ता मोठी म्हणत वाद सुरू केला. ब्रह्मा म्हणाले, मीच पालनकर्ता आहे. विष्णू म्हणाले, मीच पालनकर्ता आहे. ब्रह्मदेव म्हणाले, मी सृष्टी निर्माता आहे. वाद वाढत गेला. अनंत स्तंभ शिवलिंग प्रकट झाले. तेवढ्यात त्यांच्यासमोर एक अग्निस्तंभ आले. याला सुरुवात नव्हती, याला शेवट नव्हता. तो म्हणजेच अनादि शिवलिंग. शिवतत्वाचे मूळ स्वरूप यातूनच आवाज आला, वाद सोडा. ज्याने या स्तंभाचा शेवट शोधला तो श्रेष्ठ. ब्रह्मदेव वरच्या दिशेने गेले, विष्णुदेव खालच्या दिशेने गेले, पण दोघांनाही शेवट सापडला नाही. तेव्हा जाणीव झाली, शिवतत्व अनादी, अनंत आणि सर्वश्रेष्ठ आहे. शिवतत्वाचे महत्त्व काय आहे? सूत मुनी सांगतात, हे ऋषींनो, हा अग्निस्तंभ म्हणजे शिवलिंग. याचं दर्शन केल्याने मनातील अज्ञान नष्ट होते. शिव हे अनादी, अनंत आणि सर्व कारणांचे कारण आहेत. शिवाशिवाय ब्रह्मा विष्णूंचंही अस्तित्व नाही. शिवभक्तीने मन शांत होतं, जीवन सुव्यवस्थित होतं आणि आत्म्याला मोक्षाचा मार्ग मिळतो. हा होता शिवमहापुराणाचा प्रथम अध्याय. उद्या आपण ऐकू दुसरा अध्याय, शिव आणि ब्रह्माची परीक्षा आणि शिवाचं प्रकट झालेलं रूप. जर तुम्ही महादेव भक्त असाल तर ही मालिका नक्की पुढे पहा. हर हर महादेव. श्री शिवाय नमस्तुभ्यम. हर हर महादेव. जर तुम्हाला या कथा आवडत असतील तर कमेंटमध्ये श्री शिवाय नमस्तुभ्यम, ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. धन्यवाद.